उजेडच पाडलायस आज. काय ग?
दिसता नाही पाडलेलो उजेड.
पंकजाची कमी भासाक देऊ नको, तेवढा काम कर म्हणजे झाला. कसा?
त्यांका बरं नाही.
बरं नाही.
तापही आला अंगा. ते डोंगी नाही तुमच्यासारखी, ते डोंगी नाही तुमच्यासारखी.
वा वा, हे ऐकलं काय काका? तुमच्यासारखे ते ढोंगी नाही आहेत.
पंकज आमच्या भावाची सोडले तर हे नाना विना सगळे डोंगी. ते नाना सांगणार ते भाजी गरम करायचं आहे, ते आम्ही तिकडे खाली <laughs> जायचं आहे तिकडे.
तेच बोललेच, ते स्वतःच बोलले. काय आहे का मराठीत सुरवंट
कुसुरडा म्हणतात त्याला, कुसुरडा.
कुसुरडा
कुसूर
लागला की मग तो डान्स करायला लागला.
नंतर करतो, नंतर करतो.
म्हणजे एक प्रात्यक्षिक होऊन दे.
म्हणजे प्रत्यक्ष जाऊन दे चल तुला लावूया, मग तू असं असं करणार.
चल दात तरी दाखव.
हो दात विचारतात मग
दात विचारतात कोण विचारतात? नीट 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 दातांका एवढी मागणी आहे तुझ्या.
ना.
असं काय पकडतो? कसं हातात दिलंय तुका? खुळसाट म्हणजे तुका उगाच खुळसाट नाही म्हणत.
हा आता येनाच ही वडी काढवर.
कच्चा चच्चा कच्चा कच्चा आहे. ही वडीन तेवढाच येतात. खरं शेतकरी वाटतं बरं काय पण मग अक्कल नाही तेवढी शेतीची पण.
तुका अक्कल, तू तुझं काय करत, माका अक्कल नाही म्हणून सांगता. कार्टो फाजील दंडाचं.
अस्मिता का म्हणता बघ, पुष्पाचा विषय लय हार्ड आहे. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोऱ्या भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. या आधीच्या भागात आपण पाहिलं असेल भात कापणीसाठी काका वगैरे आम्ही सर्व नारळ ठेवलेला होता आणि तेव्हाच मी सांगितलं की आता लवकरच भात कापणीला सुरुवात होईल. तर त्याच दिवशी दुपारहून भात कापणीची सुरुवात झालेली, पण तेव्हा व्हिडिओ केला नाही कारण मी इथे नव्हतो, मी दाभोळात होतो तेव्हापासून. बाबू एकटाच होता, तर त्याला काम करता करता व्हिडिओ करायला जमला नाही. आणि आज दुसरा दिवस, आज पण भात कापणी झालेली आहे. जवळपास आता 3 कोपरे झाले आहेत भात कापणी करून कालपासून. आणि मी आता जस्ट आलो दाभोळ्यातून आणि ऑलमोस्ट त्यांचं आता काम आजच्या दिवसाचं संपायला आलं आहे. तर 3 कोपरे झाले म्हणजे हा असा एक एक भाग असतो. हे कोकणाच्या बाहेर जे आहेत त्यांना सांगतो आहे, कोपरे म्हणजे कळणार नाही. तर हा एवढा एवढा एक भाग असतो. असे 3 भाग झालेले आहेत, कापून झोडून आणि आता ते सगळं सुकत घालत आहेत. सरला, आता मराठीत त्याला काय म्हणतात माहीत नाही. भात कापून झाल्यावर जे उरतं गवत ते सर्व सुकत घालायचं काम चालू आहे. अस्मिता पण इलेला, पुष्पा पण आणि ती तिथे ते बघा तोंडाला सगळं लावा लावून फिरते. आता पुणग्या त्याचा कलर आता बदलण्याच्या मार्गात, त्याच्या आधी त्यांना <laughs> या केलेल्या तयारी करून इलेली आहे.
होय होय. आणि याच्या उजड पडलो ते बघ, त्याच्या काय उजड पडलो तोंडारा.
तर या मंडळाचे मॅनेजर आमचे कॅप्टन हां आज स्वतः एकदम जातीनिशी काम करताना दिसत आहेत तुम्हाला.
सरांची वाटी, सरांची वाटी.
लावणीत तुम्हाला ते फक्त डिरेक्शन देताना दिसले होते, पण आता स्वतः काम करतायत.
भात कापणी ते लागतात आमच्या
हां, भात कापणीत असतात ते.
जोडून झाल्यावर असं सुकत घातलेलं आहे. आता सध्या तेच काम चालू आहे.
सरलो म्हणतात ते का सरलो सुकत घातलं.
सरलो सरलो ते माका माहीत, हां माका कळता.
हा त्यांका कळान दे जरा सरलो म्हणतात, तुका कळत नाही. ते गवत म्हणजे
हां तुम्ही अशीच सगळं शब्द वापरतात, त्यांना कळत नाही, कमेंटमध्ये विचारत बसतात, मग तुम्ही गायब. भाऊजी पण इलेले आहेत. हे भाऊजी आता हे ह्यांचे भाऊजी खळत ते त्यांकाच माहिती. <laughs> खळत बरं नाही
त्यांका बरं नाही. ताप आला अंगा.
या कारण भारी मिळाला पुष्पकाची आज बरा नाही मोकळा झाला सांगा,
कारण नाही, बरं नाही नाही ताप आलाय ताप.
नाही तर इले असते.
ते डोंगी नाही हो तुमच्यासारखी, ते डोंगी नाही हो तुमच्यासारखी.
वा वा, हे ऐकलं काय काका, तुमच्यासारखे ते ढोंगी नाही होत.
काय खरं आता खरं खरं या 100 हेका मी मामा या मग
मग म्हणजे कोण ढोंगी कोणा मग?
बाकी हे सर्व सर्वसाधारण ढोंगी.
पंकज आमच्या भावाची सोडले तर हे नाना विना सगळे डोंगी. ते नाना सांगणार ते भाजी गरम करायचं आहे, ते आम्ही तिकडे खाली <laughs> जायचं आहे तिकडे.
तेच बोलले, ते स्वतःच बोलले. काय हो तुम्ही पण इलास त्याच्यात?
हां, पंकजाच्या बाबतीत मी व्हायचं बरोबर. कारण मी कसं काहीतरी कारण सांगून पळवू शकते, पण तो पंकज काम पूर्ण झाल्याशिवाय जाणार नाही. माका ही 100% गॅरंटी आहे.
कामाच्या बाबतीत एक नंबर.
हे खंय ठेवतो हे नको जमनीर.
कसं वाटतंय? हातात ग्लव्ज बिग्ज घालून आली आहेस? उजेडच पाडलायस आज. काय ग
दिसता नाही पाडलो उजेड.
पंकजाची कमी भासक देऊ नको, तेवढा काम कर म्हणजे झाला. कसा चाय खतम?
आहे चाय.
चायचा टाइम होऊन झालं तुमचा? चाय कधी प्याय घेतलास चाय?
वाजले किती आता मला सांग? 4:30 4:45 होत आले.
4:30. 4:30.
हा मग
तुका काय सांग, 2 वाजता आता बाहेर पडा घेणार तुका एवढा कळ.
हो 2 वाजता तुम्ही झोपले
झोपलोय नाही मी. हो, मी झोपणार नाही.
करीत होतास, मग बोलला मी एक झोप काढतोय तेवढी.
होय, दुपारचा मी झोपतच नाही कधी.
चा
झोपेतच होतो एका हातात मोबाईल.
हा असे हां हां आता जायचं आहे.
हो, मी जेवण मोकळं झालंय आणि ह्याच्या जेवढा फोन येलो. झोपलोय का मास तुझा?
ओ काका आता या डायरेक्ट लावणार रे भात मग, की अजून याच्यात काय प्रोसेस हा रवली आहे?
वारेवचा अजून
या आता भरलेला पण त्याच बोललाय.
ह्याची प्रक्रिया अजून खूप आहे.
काय आहे का मराठीत सुरवंट
कुसुरडा म्हणतात त्याला, कुसुरडा.
कुसुरडा.
कुसूर
लागला की मग तो डान्स करायला लागला.
नंतर करतो, नंतर करतो.
म्हणजे एक प्रात्यक्षिक होऊन दे चल.
म्हणजे प्रत्यक्ष जाऊन दे चल तुला लावूया, मग तू असं असं करणार.
<laughs> ही भात झोडायची मशीन. आता पूर्वीसारखं भात झोडत नाहीत.
ते भात जोडून पूर्वीचे अमर झाले.
एक व्हिडिओ हा आपल्याकडे झोडण्याचा भात.
कधीच आहे माहिती आहे तो, ते दाभोळचे पोरगे आले बघ, हा तेव्हाच होतो.
दोन हां,
एका दिवसात 2 दिवसात जोडलेलो हे सगळं. ह्या आणि
पण ह्या पटापट होता ना काम.
डबल आहे का माणसं जास्त लागतात रे.
सुक्या असतं नाही भात लावताना, ह्या असा वया.
सुक्या असल्या तर सगळी केसराच अशी पडतं.
ह्या बरोबर आहे ना आता.
हा ह्या बरोबर आहे. ह्या खकडे कापताना हकडे लावायचा असा.
आता हा व्हिडिओ कधी येत असेल तुम्ही बघत असाल मला माहीत नाही, पण आता गणपती विसर्जनानंतर आजचा हा दुसरा दिवस आहे आणि आम्ही भात कापणीला सुरुवात पण केली आहे. बाकीच्यांचं भात बघा, अजून कोणाचंच इथे झालेलं नाही रेडी. म्हणजे यांना अजून, ह्यांका अजून 10 दिवस तरी जातील ना हो बाकीच्यांका.
का
तुझा व्हायचा म्हणतोस ना,
हां
10-15 दिवस जाते
ह्या सोपे काम, ह्या कठीण काम,
पैसा मशीनवर लावचा.
ह्या सगळं कठीण काम. जा पहिला होता तोच करायचं तर तू सांगतोय. ह्या टाकायचा पावसामुळं की ह्या घावचा लागतो.
पावसामुळे लागता नाही तर नाही.
पाऊस जर नसलो ना, पाऊस नसलो तर भात कापून आम्ही सुकत घालणार, सुकत घातणार, सुकत घातलं की आडवावर ह्याची बराचसा भात सुकता. ह्या
कापल्यावर असा सुकत घालायचा पहिला.
मग
मग आता ह्या डायरेक्ट केलास तुम्ही, कापल्याबरोबर जोडून घेतलास.
आता ह्या पावसामुळे करूचा लागला.
पावसामुळे गेला या.
पाऊस इलो तर काय डबल या पोती. पाऊस इलो तर, पाऊस इलो तर काय करतलं, भाताक कोंब येते कापलेले.
ऐसा क्या. <laughs>
मग
मग ह्या सरलो सुकवा, माझं सुकत घालूचा लागलो नसतो, मग हाताबरोबर तो सुकलो असतो की डाळू घालू.
हा म्हणजे एकत्र ह्या करायचा.
हा मग याचा झोडूक घेतले
हां, मग जोडलं की काम झालं ना मग. मग परत ह्या असं डाळून ठेवायची गरज नाही ना,
मग गरज नाही. मग डाळला असला की मग त्या मग आपला वाटला उडिया घालू, उडिया घालायचा, असे कळायच्या गणणीक असला तर उटी आहे म्हणजे असं बाजू. आणि नंतर मग मळणी घालूची केव्हा घालूचे ते आता काय ता नाही करीत कोण. तो मशनीवर ह्या
आता माहिती ना, आता असं असं.
कसा माहिती आता.
करतो ते सरलो रुपयांचं जाळून टाकतो काही
हे हे
जाळून पण टाकतात.
हो काय ढोला नाही तो लावून टाकता.
पकडे बघ, आता सरकार बदलता तशी शेती करूची पद्धती बदलत चाललेली आहे. हा बघ आता ही मशीन इली, त्याच्यानंतर दुसरी जोडणीची मशीन इली, डायरेक्ट बुतूर पेंडोच्या पेंडू टाकलायचो.
आता कायची पद्धत चालू आहे तसं पण.
मग हत खाली बऱ्याच जणांना.
हा असा हो
हां
पण ते भात सुका घाव्या त्याका कापून सुकत घालूचा लागता असा आता घातलेला रसा.
तुझ्या गावात आपोआप बाहेर पडता. ह्याच्यात गोटो हे ह्याच्यात गोटो हा ह्या पाठी लावताना ह्या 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 तांदूळ नसता ता वाऱ्यान जाणार बाजू भुसकाट बिस्काट एके बाजू.
कळलं आता. त्याच्यात गोट ह्या नसतात, तांदूळ नसतात, मग त्या पण बाहेर पडता. हां, आणि ह्या
ह्या ह्या एके बाजून भाता घमेल लावून भात पडता, एके बाजून त्या गावात काय करायचा.
म्हणजे ह्याच्यापेक्षा पण आपली सोपी पद्धत.
पण त्या काय इलेक्ट्रिक होई जनरेटर होयो.
सगळ्यात आपला ह्या बारा पाय मारायचो.
मग
लावणी तुझी होता लवकर, कापण्यात दुप्पट व्यवहार होतो. कापणे का होता ते कोपरो कापल्या की त्याकडे तेवढं जागा नाही मग उपलब्ध. आता कापूक लवकर होता.
बरोबर काय बघतो
आता हे एवढे कोपरे झाले ना, आता ह्या कापूक वेळ नाही लागणार, ह्याच्यात सुकट घालूक मिळतं.
व्यवस्थित
लक्षात येईल तुझ्या.
येस.
आता जागा जपुरी असल्यामुळे ह्या असा करूचा लागता मग पावल्या वेळा सगळा.
मग आता आपल्या नंतर जे करतील त्यांका बरा.
त्यांका बारा ते फाटकन मोकळे होती, कारण का जागा घालू त्याली सुकट घालू.
<laughs>
मग पहिलं सुरुवात करताना तो रखडत असता. म्हणजे कसं आहे तर त्या जागा अपुरी असता तेव्हा.
यंदा आपली लावणी लवकर झालेली म्हणून लवकर झाला भात.
हां लवकर.
30 जूनला लावणी लावली,
हां लावणी लक्ष केली.
सुरुवात केलास 30 जून
हां 30
ती
का?
जूनला
हां, मग ती झाली जर त्याच्यात 10 दिवस गेले असतील.
ते 4 दिवस.
नाही ह्या 3 दिवसात
4 दिवसात आटपली.
3 दिवसात लावणी लावून झालेली.
ह्या लावलो.
2.5 महिन्यात झाली रेडी.
हो,
हो
2.5 महिन्यात भात झालो
2.5 महिने साधारण 3 महिने पकड ना.
गावात रवता चांगला सुकवल्या मग.
सुकवल्यामुळे ना पण.
दगड उचल
आणि मग ती ता करतात ता काय, त्याका काय म्हणतात तो, त्या असं अशी ढोरा फिरतात त्या गवतांवर, मळणी मळणी.
मळणी मळणी.
घेते मधी
मी आता नाही हाडलं, मी सगळा काढून दिले तुम्ही.
मग ता गवात ढोरांसाठी चांगलं ना, असं असतं ना काय हो?
ती ताडपत्री करा.
त्यांची वेगळी मळणी चालू.
त्यांका सांग ना तंबाखू कसं मारता ते तुका तेच सांगते.
आता नाही कोण मळणी गिळणी कर अंतो कर अंतो अंतो अंत्याचाच बघितलेलं एकदा मळणी करताना. काय गो
आता नाही घरी आमचे रेडे होते तेव्हा मग नाही करत.
आता नाही, तुम्ही पण शॉर्टकट मारूक लागलास. आता रेडे नाही आयुष्य आता चौथा वर्ष आहे, चौथा.
विषय नाही
ह्याचो ड्रेस काय चेंज झालेला नाही 4 वर्षात.
शर्ट माझा वाढता आता.
<laughs> अरे
हो ड्रेस बदली तेव्हाचे नाही नको.
पुष्पाचा विषय लय हार्ड आहे. अस्मिता काय म्हणता बघ गो, अस्मिता काय म्हणता बघ. सध्या आपल्याकडे चौशी मोफत.
केला ठेवू
ते दाबळत बघ जा किती तोशी धरली आहेत.
भेंडे नाही झाले
7-8 भेंडे नाही तोशी आहेत.
वांगी. चल आमका घेऊन आता मग झाल्या रसद फिरून घेऊन ये दाबोळ्याची.
चल चल
एवढं नाही आता चांगला तापला तरी नाही म्हटलं.
जाऊया गोष्टीदा, येऊया लगेच.
घेऊन यायची. त्या दिवशी तुझा एक त्या ह्याच्यात ह्या रिगला कोणता कोणता दीपिका रिगल्याबरोबर ए कोण अरे, म्हणजे स्वतःचा तेवढा झाकून ठेवायचा अशी कथा तुझी. तू गपच राव, तू गपच राव, समजाक नको.
मग कोण आता सांगा नको कुजगुज कुजगुज करीत होतास.
म्हणजे तुका माहीत आम्ही इला म्हणजे आम्हीच रिगला बुतूर.
मागायला घरात गेलास.
आम्ही तसं रिगल्याशिवाय जाणार नाही.
नाही एवढे एवढे ढीक ठेवतला भिजलो की पुन्हा
त्याच्यातच तुमचं एक नंबर होता.
मग
मग तुमच्या आम्ही जाती.
अरे
जा री.
ताडपत्री आहे तुमच्याकडे?
हिम्मत तुझी.
मिरी गा.
रिगान. हो, ह्याच्यात या बाहेर येतं, ही ह्याच आहे, चीमच आहे हा. होय, हां, चीम म्हणजे हे ह्याच्यात भात तयार नसतो.
ही आता
हे बघा, असं वाऱ्याबरोबर ते बाहेर पडतं.
हे काय घेऊन जातो.
ए, तुझ्या डोक्यावर एक द्यायची आहे.
मग दे ना, पण तुला झेपेल का?
ये ना मग. माका जपत उठले.
माका वाका झाला खाली.
ता बघूया, तू वाक ना सरळ जरा.
थांब.
बघ आधी मध्य सेंटर कुठे आहे तो.
मग काय कुठे?
मध्य सेंटर काय तो बघ.
मध्य सेंटर बरोबर आहे.
हा, अजून सोडून द्या बघू.
चला आता घराकडे जाऊया. काम खतम हा एवढ्यात आमचा.
तू ये तर काम झालं
ए एकदा यावं.
एकदा येऊचा अजून.
होय होय, मग
ओके. तुम्ही म्हणशाल आधीचा भात झोडणीचा व्हिडिओ कुठे गेला, तर मी आत्ताच जावळ्यातून आलो, मगाशी सांगितलं तुम्हाला, तरी पुन्हा एकदा सांगतो, त्यामुळे तो पार्ट शूट करायला मिळाला नाही. तर आता उद्या परवा कधी बाबू पुन्हा सगळं भात कापायला आणि झोडायला गेल तेव्हा दाखवेल. आई बघा, शाळेतली मुलं पण सुटलेली आहेत, म्हणजे आता 5 वाजायला आलेत. तर अशा प्रकारे कॅप्टन पण आमचे रिटर्न येतात. बरंच काम झालेलं त्यांचं आज. आणि दुसरे कॅप्टन तोंडाची हवा घालवणारे.
काय गो नंदनकान गौरव का चक्कर येते की मग दोघं जण रवले म्हणून म्हणतोय.
काय? तर मित्रांनो, अशाच प्रकारे ही कशी भातात मरतायत हे जर बघायचं असेल तर
तर इथे येऊन बघा, टाइमपास असता म्हणून माका व्हिडिओ बनव.
ते बघायचं झालं <laughs> चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट जरा कमी करा.
बघा बाकीची बाता
बाबलो टाइमपास करता म्हणून तो व्हिडिओ करूचच बंद झालो, तो आता कामच करूक लागलो, फक्त काम नाही की काम, बाकी तो काय करीत नाही सध्या. कामावर एवढं फोकस केला ना, कामावर एवढं फोकस केलं ना की व्हिडिओ करूचे बंद केलं ना.
सध्या माका वॉर्निंग गेलेली आहे.
तर आधी कमेंट करूचे तुम्ही जरा कमी करा, जरा त्याका प्रोत्साहन द्यावा कामासाठी, मग तो <laughs> बरोबर व्हिडिओ करेल. कामासाठी नाही करा, व्हिडिओ करूसाठी प्रोत्साहन द्यावा.
सध्या आम्ही बघा बाकीची भाता हिरवी गार आणि आमचा पिकान झाला बांबूरा.
मग अस्मिता, नवीन का भांड्यांचं सेट बीट काढलं की नाही गणपतीत?
नाही काढलं.
अरे गणपतीत तरी काढायचो, तुका दिलेलो कशाक तो?
ता काय करता माहितीये?
पाहुण्यांका आणायचं होतं ना तू.
मग एवढी पाहुणी मंडळी इलेली तेव्हा काढलं नाही तो?
म्हणजे आम्ही पानावर वाढला पाहिजे.
अच्छा पानावर, हां बरोबर, हां
त्याची आयडिया.
चल बाबा ढोरा सोडूची ए चल उचल.
पाना. काय
माका ढोरा सोडूची धैर्य उलय तर थंय जाय मग आता सोड,
ढोरा सोडूची आहेत म्हणजे आता?
आता सोडून आणू होई.
आता त्यांका चरू ना
आता संध्याकाळचे 5 वाजता?
हो हो, चलता चलता.
दोन तास आणू का विचारून तिका की मांजरांका रोग भरला ते माळ्यार हागान ठेवतात गावचा.
चल इथे घेऊन चल, पुन्हा ये. ही बघ दोन भरतले.
ए उचल
त्या पुष्पाच्या.
पुष्पा, असं काय काय हो टेन्शन इला
डोक्यात
डोक्याला रे घरवाल्यांना बरं नाही ना,
म्हणूनच ता म्हणतोय घरवाल्यांका बरा नाही म्हणून.
काय उचलत
का बरं नाही, त्यांना बरं
ता
याच्या डोकी रे
नसल्यामुळे ह्याका टेन्शन येतं.
तू उचलत,
डुकराच्या. अरे मग हुक धर.
आता उचलता ना
तू उचलत म्हणजे माका झाला.
उकलूक सांगतो.
थांब बघूया, थांब कसा उचलत. मी नाही तर सोयीन उचललं खाली करणार.
अरे तू तिकडे जा ग, तू अकडे रा उचलू.
या या खुळसाट जा, पकड.
त्याला काय नसणार, त्याच्या घरवाल्यांना बरं नसल्यामुळे त्याका टेन्शन आहे.
काय उचलले. चला ही आता दुसरी फेरी, अजून एक तिसरी फेरी मारूची. हो काय पाट कसलो माहिती आहे ना, नॉर्मल पाट ना?
त्याका सांग पाठ
हां बस, नाही तर परत म्हणजे हो कसलो पाट आणलं.
तुला आता
तर मित्रांनो आमचे हे भातातले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण की बरीच जण व्हिडिओ बघतायत पण लाईक करायला विसरतायत. मी बघितलेत गणपतीच्या वेळेला, तर त्यांना सांगायला लागायचं. ह्यो पाट हो, पाट कशा होय पण तुमका आता? होय
मोठं ठेवतो.
होयच ठेवचे हत, घे कपाळात घालते नाही
हां
तेवढा करशी घालची.
तर.
बोलती.
दात तरी दाखव.
हो दात विचारतात मग
दात विचारतात कोण विचारतात? नीट नीट नीट, दातांका एवढी मागणी आहे तुझ्या.
ना.
असं काय पकडतो, कसं हातात दिलंय तुका? खुळसाट म्हणजे तुका उगाच खुळसाट नाही म्हणत.
हा आताच येनाच इवडी हाडवर
कच्चा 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 आहे. ही वडीन तेवढाच येतात. वडूचा तरी वडलं नाही, आता वडची तर काय.
कोणाच्या कोणाच्या
ए काय वाटतं बघ ह्याच्यात, खरं शेतकरी वाटतं पण काय पण मग अक्कल नाही तेवढी शेतीची. पण
तुका अक्कल, तू तुझं काय करत, माका अक्कल नाही म्हणून सांगता. कार्टो फाजील दंडाचो.
तुका फक्त ह्या हय डाळ ह्या डाळून ठेवता पुष्पान तेवढा काम केला ह्या डाळूचा. तर बघ हे बघ, या डाळ म्हटल्यावर डाळ
हो डाळ हो खूप घे.
गेले सगळे कामगार. च्या हे बघा मशीन घराकडे नेऊची आता ही. अरे च्या
जेवक लाग मग
आणताना मीच आणलं
बाकी आणि हाणूचाच
मग
बायकान.
तुका झेपणारातला नाही आता. तर मित्रांनो काम करून आता आमका धमाक झालेला, डोंगर पालतो घातल्या ना पुष्पान, आता दमली आहेत, आता आम्ही घराकडे चाललो. आता भेटूया उद्याच्या भागात. मी असेल तर मी दिसान, नाही तर डायरेक्ट बाबलो दिसात, कारण की मी मुंबईत जाणार आहे. तर आता भेटूया उद्याच्या भागात, तोपर्यंत
Bye bye.
Bye bye.
उद्या आता उद्या मुंबई.
येस मग चला आता एक एक जण घराकडे, घरची वाट. मॉब दमली आहेत काम करून सगळ्यात जास्ती हा. होय उद्या चाललंय.